नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की एम एस बी टीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे परीक्षा फॉर्म कधी भरायचे आहेत, त्याला म्हणतो आपण एक्झाम फॉर्म कधी भरायचे आहेत हे आपण बघणार आहे. तसेच जे विद्यार्थी नवीन ॲडमिशन घेतलेलं आहे ज्यांनी की फर्स्ट इयरला आणि डायरेक्ट सेकंड इयरला, त्यांचे पण परीक्षा फॉर्म कधी भरायचे आहेत ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता तुमच्या समोर स्क्रीनवरती दिसत असेल या ठिकाणी काय आहे तर एक ते अकरा सप्टेंबरच्या दरम्यान परीक्षा फॉर्म नॉर्मल फीसमध्ये विद्यार्थ्यांनी भरायचे आहे. ठीक आहे, आणि तेरा ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान जर तुम्ही भरला तर तुम्हाला दोनशे रुपये फाईन लागेल रेग्युलरच्या फीससोबत, प्लस त्याच्यानंतर सतरा आणि अठरा सप्टेंबरला जर परीक्षा फॉर्म भरला तर पंधराशे रुपये पेनल्टी लागेल प्लस परीक्षा फॉर्मची फीस है ना नॉर्मल. आता नॉर्मल फीस किती असते तर सहाशे रुपये तुमची नॉर्मल फीस असते है ना. तर सहाशे रुपयामध्ये जर तुम्हाला परीक्षा फॉर्म भरायचा असेल तर एक ते अकरा सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला भरायचा आहे. ओके, आता हे जे विद्यार्थी रेग्युलरचे आहेत म्हणजे सेकंड इयर आणि फायनल इयरचे विद्यार्थी है ना, यांच्यासाठी हा शेड्यूल आहे. तर बघा, आता बाकीचे जे विद्यार्थी आहेत ते म्हणतील की सर आमचं काय शेड्यूल आहे, आम्हाला पण याच वेळेमध्ये भरायचं आहे का, कारण तुमची ॲडमिशन प्रोसेस लांब असल्यामुळे म्हणजे लांबली असल्यामुळे तुमचं टाइम टेबल जो आहे तो चेंज आहे. फर्स्ट इयर आणि डायरेक्ट सेकंड इयर्सच्या विद्यार्थ्यांची गोष्ट करतोय मी. तर तुम्हाला बघा परीक्षा फॉर्म भरण्या अगोदर तुमचं एनरोलमेंट नंबर येणं आवश्यक असतं. एनरोलमेंट नंबर हा तुमच्या कॉलेजमधनं तुम्हाला मिळेल. ओके, परीक्षा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला I D आणि पासवर्ड लागत असतो. लॉग इन I D हा तुमचा एनरोलमेंट नंबर असतो है ना. त्यालाच म्हणतो आपण विद्यार्थ्यांचा नोंदणी नंबर है ना. नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर नोंदणी नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर म्हणजेच एनरोलमेंट झाल्यानंतर तुम्हाला एक्झाम फॉर्म भरावा लागतो. त्यासाठी तुमची डेट जी दिलेली आहे ती आठ ते एकोणावीस सप्टेंबरच्या दरम्यान आहे. नॉर्मल फीसमध्ये दोनशे रुपये जो ड्यू लागणार आहे किंवा दंड लागणार आहे तुम्हाला, फाईन म्हणतो आपण त्याला, तो वीस ते तेवीस सप्टेंबरच्या दरम्यान लागणार आहे दोनशे, आणि रेग्युलरची फीस सहाशे असं पंधराशे रुपये फाईन आहे चोवीस ते सव्वीस सप्टेंबरच्या दरम्यान भरला तर. शक्यतो काय करायचं आहे, आठ ते एकोणावीस सप्टेंबरच्या दरम्यानच तुम्ही तुमचा परीक्षा फॉर्म जो आहे तो भरून घ्यायचा आहे. आता हा परीक्षा फॉर्म कसा भरायचा त्याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवेल. जर तुम्हाला पाहिजे असेल स्टेप बाय स्टेप प्रोसेस की परीक्षा फॉर्म कसा भरायचा तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तसेच बघा फर्स्ट इयर आणि डायरेक्ट सेकंड इयर diploma चे व्हॉट्सअपचे ग्रुप ऑलरेडी बनलेले आहेत. तुम्ही जर Join केला नसेल तर तो तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे तुमची काय म्हणतो आपण अपडेट जे आहे ते त्याच्यामध्ये येत राहतात तुम्हाला सगळे. ठीक आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपचे ग्रुप तुम्ही Join करून घ्या आणि स्टेप बाय स्टेप प्रोसेस मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल, सेकंड इयर आणि फायनल इयरच्या विद्यार्थ्याची पण आणि फर्स्ट इयर किंवा डायरेक्ट सेकंड इयरच्या विद्यार्थ्याची पण. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.